नमस्कार मित्रांनो, पीक विम्याची सर्व कामं आता तुम्ही Whatsapp वरून करू शकता. यासाठी पीक विम्याचा ऑफिशियल Whatsapp number जाहीर करण्यात आला आहे. या नंबरवर जर तुम्ही Whatsappवर हाय केलं तर या ठिकाणी तुम्ही पीक विम्याची तक्रार करणे म्हणजेच क्लेम करणे, तुमच्या पीक विम्याचं स्टेटस पाहणे, जर तुमच्याकडून पावती हरवली असेल तर पावती देखील तुम्ही या ठिकाणी पीक विम्याची डाउनलोड करू शकता. तर याबाबतची सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुमच्या सर्व मित्रांना शेअर करा आणि पीक विम्याच्या बाबत तुमची कुठलंही काम असेल, तक्रार असेल किंवा काही अडचणी असतील तर कमेंट करून सांगा, आपण त्याची उत्तरं देण्याचा प्रयत्न करू. आणि आता पीक विम्याचा क्लेम करणं अगदी सोपं झालंय. व्हॉट्सअपच्या मदतीनं तुम्ही पीक विम्याची तक्रार तुमच्या Whatsapp नंबरवरून फोटो काढून करू शकता. रब्बी पीक विमा असेल, खरीप पीक विमा असेल, कुठल्याही पीक विम्याची तक्रार करणे, त्याचं स्टेटस पाहणे, पावती डाउनलोड करणे, या सर्व गोष्टी तुम्ही या Whatsapp Whatsapp mobile नंबरच्या मदतीनं करू शकता. हा Whatsapp mobile number कोणता आहे, कशा पद्धतीनं त्याचा उपयोग करायचा आहे, त्याची माहिती या व्हिडिओमध्ये आपण समजून घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि तुमच्या मित्रांना शेअर करा. चला तर व्हिडिओ सुरू करूया. बघा, स्क्रीनवर तुम्हाला हा जो नंबर दिसतोय तो नंबर तुम्हाला सेव्ह करून घ्यायचा आहे आणि तो नंबर सेव्ह केल्यानंतर तुमच्या व्हॉट्सअपला येऊन त्याला हाय करायचा आहे. हा नंबर तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये पण दिलेला आहे. या नंबरवर हाय केल्यानंतर बघा इथं काय दाखवतंय. आता जर एकाच मोबाईल नंबरवरून तुम्ही दोन तीन पॉलिसी भरल्या असेल, दोन तीन शेतकऱ्यांचा पीक विमा भरला असेल तर ते तुम्हाला काय सांगेल की we have found multiple farmers, आमच्याकडे एकाच नंबरवरून दोनपेक्षा जास्त फार्मर्स रजिस्टर्ड आहेत, तर तुम्ही त्या फार्मरचं नाव टाईप करून पाठवा. जसं आधार कार्डवर नाव असेल तसं नाव टाईप करून मी या ठिकाणी पाठवलेलं आहे. त्यानंतर बघा आपल्याला अशा पद्धतीचे ऑप्शन आलेले आहेत. काय काय ऑप्शन आहे, पॉलिसी स्टेटस, इन्शुरन्स पॉलिसी आणि see all option. See all ऑप्शनवर जर तुम्ही क्लिक केलं तर crop loss intimation, crop loss intimation status, claim status, ticket status, premium calculator आणि इन्शुरन्स पॉलिसी असे वेगवेगळे ऑप्शन तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळतात. तर आपण या ठिकाणी सर्वात अगोदर काय केलं आहे, पॉलिसी स्टेटस हा पर्याय निवडलेला आहे. त्यानंतर ते आपल्याला विचारत आहे खरीप दोन हजार चोवीस की रब्बी दोन हजार चोवीस. तर आपण खरीप दोन हजार चोवीस निवडल्यानंतर त्यांनी आपल्याला बघा या ठिकाणी तुम्ही बघू शकता आपली पॉलिसीचा नंबर पाठवलेला आहे, तुमचं कोणतं कोणत्या पिकाचा तुम्ही पीक विमा भरलेला आहे, किती क्षेत्र आहे, ह्या सर्व गोष्टी आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळालेल्या आहेत. त्यानंतर आपण पुढे यस या पर्यायावर क्लिक करून पुन्हा जे पहिल्यासारखे ऑप्शन आहेत ते सगळे या ठिकाणी क्लिक केलेले आहेत. जर आपण सी ऑल ऑप्शनवर क्लिक केलं आणि या ठिकाणी क्लेम स्टेटस या पर्यायावरती जर क्लिक केलं तर ते आपल्याला सा विचारेल की कोणतं पुन्हा खरीप की रब्बी, तर आपण खरीप विचारलं. तुम्ही या ठिकाणी बघू शकता इथं आपल्याला पॉलिसी नंबर आलेला आहे आणि क्लेमचं स्टेटस पण दाखवलेलं आहे. आता समजा जर आपल्याकडून पावतीच हरवली, आपल्याकडे पीक विम्याची पावतीच नाही आहे, तर तुम्ही या ठिकाणी बघा इन्शुरन्स पॉलिसी या पर्यायावर जर क्लिक केलं कुठं आहे बघा, चला मी तुम्हाला दाखवतो मी ती हां हे बघा, इथं जर आपण इन्शुरन्स पॉलिसी या पर्यायावरती जर क्लिक केलं तर आपल्याला लगेच ते पावती पाठवेल. आणि जर आपल्याला तक्रार करायची असेल, समजा पीक विमा आपला नक नुकसान झालं, आता खरीपचा विषय तर संपला पण सध्या रब्बी सुरू आहे, तर रब्बीचं जर आपल्याला जर क्लेम करायचा असेल तर सी ऑल ऑप्शनवर क्लिक करायचं आणि काय करायचं या ठिकाणी बघा, खाली घेऊ आपण इथं दोन मिनटं. हां हे बघा इथं ते ऑप्शन दाखवते पॉलिसी स्टेटस, इन्शुरन्स पॉलिसी आणि see all option. See all ऑप्शनवर जर क्लिक केलं तर तुम्ही क्रॉप लॉस इंटिमेशन या पर्यायावर क्लिक करा. त्यानंतर काय विचारेल ते तुम्हाला की कोणतं, खरीप की रब्बी. आता सध्या खरीप आणि रब्बी दोन्ही सुरू आहे तर आपण रब्बीवर क्लिक करणार आहोत. रब्बीवर किंवा खरीपवर जरी क्लिक केलं तुम्ही, आता जो सीझन चालू आहे खरीपचं तक्रार करण्याची जवळपास मुदत संपलेली आहे, कारण शेतकऱ्यांचे खरीपाची पिकं निघून गेलेत. आता सध्या रब्बीचा पीक विमा सुरू आहे. जर तुम्हाला रब्बी पिकाचं जर तुमचं नुकसान झालं असेल, गारपीट वगैरे झाली असेल तर बहात्तर तासाच्या आत क्लेम करावा लागतो. तर क्रॉप लॉसवर जर तुम्ही इथं क्लिक केलं, तुम्हाला काय करायचं आहे, समजा रब्बी निवडला आपण या ठिकाणी आणि सेंड केलं तर आपल्याला काय विचारेल ते की इन्सिडंट विचारेल, तुमचं काय झालं आहे, तुमच्याकडे ॲनिमल अटॅक झाला आहे. शक्यतो मित्रांनो काय विचारायचं टाकायचं इथं ऑप्शन ध्यानात ठेवा, एक्सेस रेनफॉल, जास्त पाऊस पडला असा ऑप्शन या ठिकाणी नि निवडायचा आहे बरं का. त्यानंतर बघा <clears throat> बघा ते काय विचारतं की तुम्ही तारीख सांगा, डी डी एम वाय कोणत्या तारखेला झालं, तारीख, महिना आणि वर्ष या फॉर्मॅटमध्ये त्यांना पाठवायचं आहे. नंतर तुमचा फोटो अपलोड करून पाठवायचा आहे. अशा सर्व गोष्टी तुम्ही या ठिकाणी पीक विम्याच्या बाबतीत करू शकता. तुमची पीक विम्याची पावती देखील डाउनलोड करू शकता. मित्रांनो हा महत्त्वाचा व्हिडिओ आहे, तुमच्या सर्व मित्रांना शेअर करा. आणि मित्रांनो तुम्ही पीक विमा देखील तुमच्या मोबाईलवरून घरबसल्या भरू शकता. त्यामुळं हा व्हिडिओ तुमच्या मित्रांना तो कसा भरायचा आहे ते देखील आपण पुढील व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ तुमच्या सर्व मित्रांना शेअर करा आणि अशाच महत्त्वाच्या व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.